लोकसभा मतदारसंघात मनसेचा उमेदवार उभा नसल्यामुळे कोणत्या पक्षाला पाठिंबा द्यायचा याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून कोणतेही आदेश आलेले नाहीत. त्याचबरोबर ज्यांनी आमच्या पक्षाची गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही मदत करणार नाही. ही आमची भावना आम्ही राज ठाकरे यांच्यासमोर मांडू असे सांगत आमच्या भावनापेक्षा आमच्या साहेबांचे आदेश काय आहे हे महत्त्वाचे असल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राजू पाटील यांनी सांगितले.
एक गॅरंटी आम्हाला की ते महाराष्ट्र हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील आणि ते सर्व महाराष्ट्राला कळेल त्या दिवशी. आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे. माननीय राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही. परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही. आमच्या भावना मान्य राजसाहेबांना आम्ही पोचू. परंतु हा झाला पुढचा विषय. शेवटी आमच्या भावना काय आहेत त्यापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय आहे ते आम्हाला महत्त्वाचं आहे.
महायुती.
प्रवेश हे टप्प्याटप्प्यात होतच असतात आमचे, छोटेखानी ठिकठिकाणी शाखे शाखा लेवलला पण होत असतात. आज जे नियुक्तीपत्र दिले ते मागे तुम्ही बघितलं असेल की बदलापूर, उल्हासनगर या दोन शहराच्या कार्यकारिणी बरखास्त केले होते. त्यानंतर त्यांच्या वरचे पदाधिकारी नेमले होते, खाली विभागाध्यक्ष वगैरे दिले नव्हते. तर आज उल्हासनगर शहराच्या नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. माननीय राजसाहेबांनी ते सही करून दिलेले आहेत. खरं तर माननीय राजसाहेबांची इच्छा होती की तिकडे शिवतीर्थावर द्यायचं, परंतु गडबडीत आम्ही त्यांना विनंती केली, त्यामुळे इथे सर्व नियुक्तीपत्र देण्यात आली. खास करून कल्याण ग्रामीण विधानसभेत गटाध्यक्ष लेवलपर्यंत आम्ही नियुक्ती आमच्या झालेल्या आहेत. जवळजवळ सहाशेच्या वर आमचे इथे पदाधिकारी नियुक्त आहेत. त्यांची काही लोकांची पदं द्यायची होती ती पण आज दिली. मिनटाईम आम्ही एक परवाच्या सभेसाठी मेळाव्यासाठी एक रॅली काढली होती. कल्याण पूर्वेला काढलेली, डोंबिवली शहरातनं काढलेली, इथे कल्याण ग्रामीण मतदारसंघात एक माहोल बनवण्यासाठी काढलेली, तिची सांगता इथे आज झाली. आणि एकंदरीतच सर्वांचा उत्साह तर मी पाहिला असेल की आमचे कार्यकर्ते कसे जोमात आहेत. परवाच्या मेळाव्यासाठी आगामी मान्य राजसाहेबांचे काय आदेश येतात त्यासाठी सगळी तयारी आहेत. काय नाही, तयारी आमची नेहमीच असते. दोन हजार एकोणीसचा तुम्ही आमचा कल्याण ग्रामीणचा अनुभव बघाल तर मान्य राजसाहेबांनी एक जेमतेम तीस दिवस आधी आम्हाला सांगितलं की लढायची आहे. त्याच्या आधी आम्ही निवडणुका लढणार नव्हतो. तुम्हाला आठवत असेल की ई व्ही एमवरनं पण काही आमच्या प्रेस वगैरे झाल्या होत्या काही पक्षाच्या नेत्यांसोबत. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, सैनिकांनी नेहमी तयार असायलाच पाहिजे. मी स्वतःही लोकसभा दोन हजार चौदाला लढलेलो आहे, त्यामुळे इथली या लोकसभा क्षेत्राची बांधणी कशी, दाटणी कशी, सगळं आम्हाला नॉलेज आहे. त्यामुळे असं नको व्हायला की माननीय राजसाहेबांनी परवा आदेश दिला आणि आम्ही तयार नाही, तर असं कधी होणार नाही. आम्ही यावेळेस पण इथे समजा आदेश दिला माननीय राजसाहेबांनी तर आम्ही तयार आहोत. हे कसं आहे माहिती आहे का, ही लोकं एकत्र लढलेली आहेत, आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना, आणि हा त्यांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु ह्या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर या भविष्यात घडणार, पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय.
दोन हजार नऊ.